स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेची वंदु श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोजतेजं स्फुरत्तिप्रदेशं विधीन्द्रादिदैवं सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्म परानंद मीशमालन्दिवल्लभम्. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. ॐ नमो ज्ञानेश्वरा ज्ञानेश्वरा. करुणाकरा दयाळा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, अनुग्रह लाधलो, तुमचा अनुग्रह लाधलो, अनुग्रह लाधलो. नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच निर्णय बोलतो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास त्याची आस पुरवावी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. शरणागत दीनार्ते परित्राण परायणे, सर्वस्यार्ति हरे देवी मुक्ताबाई नमोस्तुते. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय गोविंदाय नमो नमः. विठ्ठल विठ्ठल रामकृष्ण हरी. आज आपण सर्व मंडळी अनादी अनंत योग्यांचा निर्गुण आणि वारकऱ्यांचा सगुण, महाराष्ट्राचं उपास्य आणि आराध्य दैवत परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू रुक्मिणी प्राणसंजीवन पंढरपूर निवासी श्रीमंत श्री पंढरीश परमात्म्याच्या कृपाशीर्वादानं त्याच्या छत्रछायेखाली संगमनेर तालुक्यातील घुलेवाडीमध्ये सालाबाद प्रमाणे चालू असणारा भगवान श्रीकृष्णांच्या जन्माष्टमी निमित्तानाचा अखंड नामयज्ञ आणि या नामयज्ञातील आजची ही चतुर्थ दिवसाची कीर्तन सेवा माझ्यासारख्या अल्पज्ञानी पामराच्या वाट्याला आली, हे मी माझं परमभाग्य समजते. आमच्यासारख्या कीर्तनकारांनी यावं, कीर्तन करून निघून जावं, पण ज्यांनी या कार्यक्रमासाठी खस्ता खाल्लेल्या असतात, सप्ताह चालू करणं, सप्ताह टिकवणं, त्याचं ऐश्वर वृद्ध करणं म्हणजे वाढवणं, ह्या बोलण्या इतक्या सोप्या गोष्टी नाही आहेत. पण ज्यांच्या आशीर्वादानं, वैकुंठवासी पोपट बाबांच्या आशीर्वादानं, हरिभक्तपरायण आदरणीय गुरुवर्य सखाराम महाराज तांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली, रामनाथ महाराज राऊत यांच्या प्रेरणेनं या कार्यक्रमाचं आयोजन होत असतं आणि त्याच्यामुळे या मंडळींच्या पहिल्यांदा चरणारविंदाला नतमस्तक होते आणि थेट अभंगात प्रवेश. विठाला विठाला विठाला. घुलेवाडीतलं माझ्या मते हे माझं तिसरं कीर्तन असावं, म्हणजे याच सप्ताहातलं. पण यंदा काहीतरी बदल दिसतोय, म्हणजे ही जागा वाढली आहे का लोक कमी झाली आहेत, काहीतरी कुठं नाही. मंदिर पाडून हे मागं केलंय ना, कीर्तन पुढं असायचं का, त्याच्यामुळंच म्हणजे जागा तुम्हाला जास्त झाली त्याच्यामुळं गर्दी वाटे ना, नाही तर दरवर्षी असं फुल वाटायचं, पण आज मात्र थोडे कमी वाटतायत. म्हणलं काय मला कंटाळली की काही लोक, असं तर काही झालं नाही ना, हे असं झालंय, ते समीकरण कळलं. ठीक आहे, तिसऱ्या वर्षाचं हे कीर्तन आहे आणि माझ्या मते जन्माचं दुसऱ्या वर्षाचं पुन्हा माझ्याकडे आहे, म्हणजे कृष्ण जन्माचंच कीर्तन पुन्हा एकदा माझ्याकडे आलेलं आहे. कीर्तनकार ज्या वेळेला पुन्हा पुन्हा त्याच तिथीचं कीर्तन करतो त्यावेळेला कीर्तनकाराची जबाबदारी वाढते आणि त्याची भीती पण वाढत असते, कारण कृष्ण जन्मच करायचा आहे, त्याच्याबद्दलच बोलायचंय, त्यात देव बदलत नाही, त्याच्यामुळे त्याचं चरित्र बदल.
आधीच उल्हास, त्यात फाल्गुन मास. नाही पण चला, कौल दिला देवानं, काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. <laughs> त्याच्यामुळं थोडंसं दबावामधलं कीर्तन आहे, तिसऱ्या वर्षाचं कीर्तन. आणि या कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला जो अभंग आहे तो अभंग म्हणजे महाराष्ट्र सारस्वताला ललांबूट ठरणारं साहित्य म्हणजे भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी ज्यांच्या मुखारविंदातून निघाली, वारकरी मायबापांच्या कर्णकुहरांमध्ये ती अमृत लहरींसारखी बरसली, ज्यांच्या स्वतंत्र प्रतिभेला आज तागायच्या कुठल्याही संतांना छेद देता आलेला नाही, ज्यांना कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती असं म्हणतात, ज्यांना अनाथांची, योग्यांची, साधकांची आणि वारकऱ्यांची माय म्हणल्या जातं, ते माऊली महावैष्णव श्रीमंत श्री ज्ञानोबाराया यांचा तीन चरणाचा सर्व वारकऱ्यांच्या परिचयाचा पाठातला उत्कृष्ट असा अभंग आहे. आणि त्यांचा अभंग घेण्याचं अजून एक वेगळं प्रयोजन आहे. आज फक्त गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म नाहीये, तर अजून एका संतांचा जन्म आहे. आणि तो जन्म कुणाचा आहे? माऊलींचा. आज माऊलींचा जन्म आहे. मग ज्यांचा जन्म आहे त्यांचाच अभंग कीर्तनासाठी असावा, म्हणून त्यांच्या अभंगाचं प्रयोजन. विठ्ठल विठ्ठल. खरं तर जन्म कोणाचा करावा हा प्रश्नच आहे. महाराष्ट्रानं माऊलींचा जन्म करावा की कृष्णाचा जन्म करावा? कारण कृष्ण महत्वाचा की माऊली महत्वाचे? जर दोघांमध्ये कम्पेअर करायला गेलं तर तसं दोघांच्या मध्ये sign, Krishna is greater than Mauli की Mauli is greater than Krishna, हा ज्या वेळेला म्हणजे पुट करेक्ट साईन असा ज्या वेळेला आपल्याला प्रश्न विचारण्यात येईल त्यावेळेला कृष्णालाही मोठा म्हणता येणार नाही, माऊलींनाही मोठा म्हणता येणार नाही, कारण दोघंही एका ताकदीचे आहेत, म्हणून मध्ये साईन बरोबरचं टाकावं लागेल, इक्वलचं टाकावं लागेल. त्याच्यामुळे जन्म महाराष्ट्रानं दोघांचे पण करायचे. विठ्ठल विठ्ठल. पण त्यातही महत्वाचं, माऊलींचा थोडा उत्साहानं व्हायला पाहिजे, पण माऊली थोडेसे तत्वानं वागणारे, त्याच्यामुळं समाजाला माऊली थोडेसे असं वाटत कडक आहेत बुवा, पण कृष्ण मात्र कधीच तत्वानं वागला नाही, आयुष्यात कधी नीट वागला नाही, अख्खं आयुष्य वाकड्यात जगला. आणि आजकाल लोकांना वाकड्यात जगणारा माणूसच जास्त आवडतो. म्हणजे एखाद्यानं चांगलं काही काम केलं ना, एखाद्याला जर पद्मश्री भेटलेला असेल ना तर लोक त्याचं फारसं कौतुक करत नाहीत, पण एखाद्या जर नवख्या मुलानं, तरुणानं जर खून केला ना तर लोक त्याच्याशी जवळीक करायला बघतात. का आपलं बरं आहे, त्याच्याबरोबर राहून राहून आपल्याला भाईगिरी शिकता येईल. आजकाल भाई लोकांचं पण बरेच फायदा आहे. चांगल्या विचारांच्या माणसांबरोबर पोरं दिसत नाहीत आत्ताची. पोरांना रामांपेक्षा जास्त रावण आवडायला लागलेत, म्हणून राम नावाचे ग्रुप कमी आहेत आणि रावण नावाचे ग्रुप जास्त आहे, जास्तच आहे. का? कारण वृत्ती रावणाची आहे. आम्हाला आवडच या आसुरी वृत्तींची आहे. आम्हाला सरळ मार्गी चालणारा माणूस नकोसा वाटतो, थोडासा वाकडा माणूस असेल की तो बरा वाटतो. आणि वाकड्या माणसाशी बरं राहिलेलं बरं, कुठं त्याच्या वाकड्यात जाता. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून आपलं वाकड्या माणसाच्या वाकड्यात जाऊ नये, आपलं ते काही <laughs> ऐकून घेण्या तुम्ही जसे आहात. त्याच्यामुळं कृष्णाकडे आपली जी मनोभूमिका आहे ती थोडीशी जास्त कललेली दिसून येते. म्हणून उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय आपल्या महाराष्ट्राचे असताना सुद्धा ज्ञानोबारायांच्या जन्माचा सोहळा होत नाही. पण ज्ञानोबारायांचा जन्म काय आणि कृष्णाचा जन्म काय, ज्ञानोबरायांच्याबद्दल वर्णन करताना आरतीत आपण असं म्हणतोच ना की ज्ञानोबाराया हे विष्णूचेच अंश आहेत. त्याच्यामुळं ज्ञानोबरायांचा जन्म आणि कृष्णाचा जन्म कुणाचाही करा, शेवटी आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार हा केशवम प्रति गच्छति. विठ्ठल विठ्ठल. लोपले ज्ञान जगी हित नेणाती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा, हे आपण म्हणतो. त्याच्यामुळे दोघांचाही जन्म, पण त्यातली त्यात विशेषत्वानं गोकुळाष्टमी म्हणजे कृष्णाचा जन्म, आज भगवंताचा जन्म आहे. पण ज्या भगवंताचा जन्म आहे त्या भगवंताला कुणी बघितलंय त्यांनी हातवर करा. ज्यांना ज्यांना कृष्ण भेटला त्यांनी हातवर करा. दोन हातवर केलेत बुवा, एक दिसे नाही त्याच्यामुळे दोन्ही हातवर केलेत. कसा दिसतो माहिती आहे? उत्तरच नाही. याच्यावरूनच कळलं आपण देवाला किती बघितलेलं आहे ते. देवाला फोटोत बघणारे खूप आहेत, पण प्रत्यक्ष दर्शन घेणारे खूप कमी आहेत. कारण त्याच्याबद्दल असं म्हणलं जातं, तो योग्यांना सुद्धा लवकर भेटत नाही. योग्यांच्या ध्यानी ध्याता नातुडसी, पण तो भेटतो कुणाला? तो तू आम्हापासी मागे पुढे. तो योग्यांना भेटत नाही, तो जप करणाऱ्यांना भेटत नाही, तो तप करणाऱ्यांना भेटत नाही, तो महर्षींना भेटत नाही, तो वेदांना भेटत नाही. आणि आपण म्हणावं हे नवल नाही. गीतेचा 10वा अध्याय उघडून बघा, त्याच्यामध्ये विचारलंय अर्जुनानं, अरे देवा तू भेटलायस कुणाला? त्यावेळेला भगवंत स्वतः सांगतात, न विदुहु न सुरगणः प्रभव न महर्षयाः. मी वेदांना कळलो नाही. एथ वेद मुके झाले मन पवन पांगुळले राती विन मावळले रवी शशी जेथ. नाही त्यांना कळला. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा.
राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.